सौ जयश्री पाटील यांचा सेवापूर्ती सदिच्छा समारंभ संपन्न. सर्वोदय शिक्षण मंडळाच्या सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालय, सांगलीवाडी येथील विज्ञान शिक्षिका सौ जयश्री सुधाकर पाटील या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा सेवापूर्ती सदिच्छा समारंभ सांगली येथील मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन येथे नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था संघाचे कोषाध्यक्ष व शिक्षण संस्था चालक संघाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन प्राचार्य R S Chopde, Prithvi zero waste फाउंडेशनच्या अध्यक्षा व प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर माधवी दिलीप पटवर्धन, आरग एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तुकाराम आत्माराम पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व राजाराम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष वैभव शिंदे, सिद्धेश्वर शिक्षण संस्था शिराळाचे सचिव जे बी पाटील, मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, शांतिनिकेतन कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सौ समिता गौतम पाटील, सर्वोदय शिक्षण मंडळाचे सहसचिव विजय आबा पाटील, खजिनदार तुकाराम पुजारी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवर पाहुण्यांनी सौ जयश्री पाटील यांच्या कार्याबद्दल कौतुक केले आणि शुभेच्छा दिल्या. जयश्री पाटील यांनी त्यांच्या नोकरीच्या कालावधीमध्ये विज्ञान प्रदर्शन या विषयामध्ये महत्त्वाची कामगिरी केली असून त्यांनी तालुका, जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्तरावरही अनेक वेळा विद्यार्थ्यांकडून वैज्ञानिक कलाकृती तयार करून त्यांना मार्गदर्शन करून क्रमांक पटकावले आहेत. त्यातूनच शुभम गोरे हा विद्यार्थी दोन हजार सोळा साली जपान दौऱ्यावर जाऊन आल्यानंतर त्यांचा सांगलीमध्ये वेगवेगळ्या स्तरावर सत्कार करण्यात आला. भारताचे तत्कालीन विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री नामदार हर्षवर्धन यांच्या हस्ते दिल्ली येथे सत्कार करण्यात आला होता. तसेच लोकसभेच्या तत्कालीन सभापती व केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्याकडूनही त्यांचे कौतुक करण्यात आले होते. सदर विज्ञान विभागातील मोलाच्या कामगिरीबद्दल त्यांना वेगवेगळ्या स्तरातून पुरस्कारही देखील प्रदान करण्यात आले आहेत. या सर्व गोष्टींचा उल्लेख मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये केला व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सौ जयश्री पाटील व त्यांचे पती सुधाकर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्वोदय शिक्षण मंडळाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, सेवक तसेच त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांच्या वतीने जपान दौऱ्यावर गेलेला व आता हैदराबाद येथे कार्यरत असणारा शुभम गोरे तसेच मर्सिडीज कंपनीमध्ये कार्यरत असणारी अंकिता पाटील यांनी शालेय जीवनात विज्ञान प्रदर्शनावेळी सौ जयश्री पाटील यांनी केलेल्या मोलाच्या मार्गदर्शनाबद्दल त्यांच्या भाषणामध्ये आभार व्यक्त केले. सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज व जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक सर्वोदय शिक्षण मंडळाचे सहसचिव विजय पाटील यांनी केले. सत्काराला उत्तर देताना सौ जयश्री पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये आतापर्यंत सर्वोदय शिक्षण मंडळामध्ये काम करीत असताना सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सुरेश पाटील यांनी सूत्रसंचलन केले. शेवटी सुधाकर पाटील यांनी आभार मानले.